नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे सुष्मिताच्या ब्लॉगमध्ये. तर आज आहे रविवार आणि रविवारचे आम्ही नेहमी निवांत असतो आणि आज आमची खूप धावपळ झालेली आहे. तर आजचा ब्लॉग कसला आहे ते कॅप्शनवर तुम्हाला कळालंच आहे. तर आज आहे केळवण. तर माझ्या खूप जवळच्या मैत्रिणीचं, जी की माझ्या कॉलेजपासूनची माझी बेस्ट फ्रेंड आहे, खूप जिवलग मैत्रिणी आहोत आम्ही. आणि तिचं ती आता तिचं लग्न होणार आहे आणि तिच्यासाठी मग खास केळवणाचं आयोजन केलेलं आहे. तर ती आता येतच आहे आणि आमची तयारी पण ऑलमोस्ट झालेली आहे. तुम्हाला पुढे दिसेलच दिवस आम्ही सकाळ सकाळ कशी तयारी केली ते. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा, लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला तर नक्की करा. आणि मी पण कशी दिसते ते नक्की कमेंट करून सांगा आणि पूर्ण ब्लॉग आवडल्यानंतर कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्हाला माझी मैत्रीण भेटेल दिसेलच. आणि अजून एक मैत्रीण येते कोमल, तिला पण मी म्हटलं ये मा आज छान गप्पा होते, खूप दिवस झाले आम्ही मैत्रिणी भेटलो नाही. अजून एक दोन जणींना फोन केला होता पण त्या पण बिझी आहेत. तर चला, माझी एक मैत्रीण आहे अश्विनी, तिचं आज आहे केळवण आणि तिच्यासोबत येत आहे कोमल, ती पण माझी मैत्रीण आहे कॉलेजपासूनची. आम्ही सगळे एक आमचा एकच ग्रुप आहे, आम्ही पहिल्यापासून सोबतच असतो कायम आणि अजूनसुद्धा आमची मैत्री खूप छान आहे आणि खूप ज जिवलग आहोत आम्ही. तर तिला पण म्हटलं ये आपण गप्पा मारू, खूप दिवस झाले आम्ही भेटलो नाही आहेत. तसं तर आम्ही बाकी सगळ्या मैत्रिणी भेटणार आहोतच तिच्या लग्नाला, पण आज मोस्टली तिला पण वेळ होता कोमलला, तर तिला म्हटलं तू पण ये, तुला वेळ आहे तर तेवढंच टाईम स्पेंड होईल छान. आणि बाकी तर बाकी मैत्रिणी आता लवकरच भेटतील, त्या पण तुम्हाला मी दाखवेलच ज्यावेळेस त्या भेटतील. लवकरच आम्ही भेटणार आहोत, तर त्यावेळेस तुम्हाला ते मी त्यांना भेटवेलच माझ्या ब्लॉगमधून, त्यात काही शंकाच नाही. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा. आता मी आवरून घेते, आता ती यायची वेळ झालेली आहे. तर सकाळचे वाजलेले आहेत साडेआठ आणि माझं पीठ मळून झालेलं आहे, बघू शकता छान मऊ असं पीठ मळून झालेलं आहे. आणि एकीकडं मी सकाळीच आता कुकर लावला होता हरभऱ्याचा आणि हरभऱ्याचा आणि बटाटा लावून घेतला होता उक बटाटे उकडण्यासाठी. आता भात वरण लावायचं आहे. तर एवढी तयारी कशासाठी, तर तुम्हाला जसं स्टा ब्लॉगच्या स्टार्टिंगला सांगितलं, आज माझ्या मैत्रिणीचं केळवण आहे, माझी बेस्ट फ्रेंड आहे माझ्या कॉलेजपासूनची आणि तिचं आता लग्न आहे. तर तिने पण खूप छान केळवण केलं होतं माझ्यासाठी. तर आज मी तिला तिचं आता लग्न ठरलं आहे, ती आता ब्राईड टू बी आहे आणि मग तिचं केळवण आहे, तर त्याच्यासाठी मग ही सगळी तयारी चालली आहे. तर ऑलमोस्ट सगळी तयारी झालेली आहे, घर पण आवरून झालेलं आहे, आहोंनी खूप हेल्प केली आहे मला आज. आणि आता मम्मी वगैरे पण येतील थोडीशी हेल्प करायला. मग आता मी एवढं पीठ मळून झालं की डेकोरेशन करेल. तर चला, इथे मी सगळं साहित्य घेतलेलं आहे, इथं फुलं रेडी आहेत आणि हार पण आणलेले आहेत. असे छोटे छोटे कार्डशीट आणलेत. आता ह्याच्यावर मी छान छान सुविचार लिहिणार आहे. जसे केळवणाला असे छोटे छोटे थॉट लावले जातात तसं. ही माझी तयारी. आता मी हे बनवून घेते आणि मग बनवून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथं असे मी छोटे छोटे कॉर्ड्स लिहिते छान, तर तुम्ही पाहू शकता. अजून भरपूर लिहायचं आहे. तर कसं लिहिलं आहे मी नक्की कमेंट करून सांगा मला. हे पूर्ण झालं मी तुम्हाला दाखवेलच. आणि इकडे आहो आमचे सुद्धा मला मदत करतायत, ते पण खूप छान प्रकारे असं लिहित आहेत. खूप सिस्टमॅटिक आहोंचं काम असतं. तर चक्क हे पेनच्या ब्रशने लिहित आहे आणि मी लिहिलं डायरेक्ट मार्करनी. तर तुम्ही एक्सायटेड असाल, तुम्हाला असं झालं असेल कधी आम्ही डेकोरेशन पाहतो. इकडे एक मी बनवून ठेवलं आहे.
कसला घाणपणा केला मी याच्यात.
अहो किती सुंदर केलं आहे तुम्ही. अहो कधी सॅटिस्फाईड होत नाही जोपर्यंत हंड्रेड पर्सेंट होत नाही.
हम्म. इकडे बघ.
झालेली आहे माझी मम्मी आणि मम्मीची लगेच आल्या आल्या भाजीची तयारी सुरू झालेली आहे. इकडे बघ जरा. आणि इथे आपलं हरभरा भात वरणाची तयारी मी करून ठेवलेली आहे. आणि इकडे आहोंचं खूप जास्त आखीव रेखीव डेकोरेटिव्ह असं सजावट चाललेली आहे. आणि ही फक्त पाहण्याचं काम करत आहे, हिला काही कामं सुचत नाही. हिचं मेन काम असणार आहे व्हिडिओ शूटिंगचं. आणि यांची एकाग्रता बघू शकता.
The I the artist.
मी पण आहे त्याची आर्टिस्ट, मी पण आहे.
जे चांगलं चांगलं.
त्यांनाच मी दाखवते कारण मी जास्त कॅमेरा पकडते त्याच्यामुळे मी दिसत नाही आहे. हे हे जे काही लिहिलं होतं ना आश्विनी, हे मी लिहिलं होतं आणि त्याच्यावर आखीव रेखीव ते करतायत. बाकी हे वालं आणि हे वालं आमच्या आहोंनी लिहिलं, हे मी लिहिलेलं, मी लिहिलं, मी लिहिलंय, हे मी लावलेलं आहे.
कारण आज बघा, हे लिहिलंय स्केच पेनने, हे लिहिलंय कलरने.
हां, आणि हे पण कलरनी लिहिलंय, ते मी लिहिलेलं आहे.
ते चांगलं दिसत नव्हतं म्हणून मला मेहनत करावं लागते.
आणि आता बोला. अभी नहीं बोलेंगे. ह्याला जास्त रेखीव बनायचं काम करताय, त्यांच्याकडे खूप वेळ आहे त्याच्यामुळे
हम्म. हा, माझ्याकडे वेळ आहे, मला खाली जायचंय.
आणि ते अजून काय काय सगळं करताय. अश्विनी बघ, तू व्लॉग बघत असतील तर बघ किती मेहनत घेतोय आम्ही.
ते बघू राहिले आता.
इथं सानिका आमची चपात्या भाजायचं काम करत आहे. खूप छान प्रकारे सानिका माझं बघून खूप छान स्वयंपाक करायला शिकली, हो की नाही?
छान वाटत शिकली स्वयंपाक करायला. काय आहे तू काय तिला काय म्हणता मोटिवेट करणार.
मी मोटिवेट केलंय मी मी माझे व्हिडिओ टाकून टाकून सानिका मोटिवेट झाली स्वयंपाकाला, नाही तर ती मोटिवेट होत नव्हती. म्हणजे बघा माझ्या व्हिडिओनी कोण कोण जो व्यक्ती काहीच करत नव्हता,
अगं पप्पांना तर एवढी आवडती भाजी तिच्या हातची. पप्पांनी अख्ख्या सगळ्या मित्रांना सांगितलं माझी पोरगी लई स्वयंपाक भारी करते.
चने के झाड़ पे चढ़ा रे मेरे को.
म्हणजे माझ्या व्हिडिओने कोण कोण किती मोटिवेट होतं, म्हणजे माझ्या बोलण्याचा किती फरक पडतो हे तुम्हाला कळत असेल. आणि कशी छान छान कामं करून घ्यायची हे सुष्मिताला किती छान प्रकारे जमतं, हो की नाही?
सगळ्यांच्यातले गुण बाहेर काढते, चांगले चांगले गुण बाहेर,
<laughs>
सगळ्यांना कामाला लावते बरोबर.
स्किल येते माझ्याकडे.
तेव्हा इथं तेव्हा
काय
मम्मी नाही.
दिसत नाही.
आहे ना, आहे ना.
झोप आली ते. चोवीस तास.
अरे रांगोळ पुसली. Welcome to E L गेला.
ती ओढणी काय साठी होती इतक्या वेळ? ओढणीचा पर्पजच ते होता.
आपण जाऊ दे.
तिला बघ लवकर होऊ दे हिचं पण.
Welcome welcome.
Thank you.
या मम्मी हो.
ओवायचं फक्त ओवायचं
चष्मा काढ मम्मी.
तुकडा आणू का? हा मम्मी
तुकडा. हा एक चपातीचा तुकडा त्या तांब्यावर. थांबा दोन मिनिटं. चप पाणी आहे ना.
नो ये आतमध्ये. Welcome welcome.
चला.
या या.
कोमलला ओवाळती म्हणजे कोमल पण लवकर, कोमलचं लवकर होते.
लवकर लवकर होऊ दे, लवकर होऊ दे मग.
अजून काय?
खाली बस.
अरे वा.
इथं बसू शकतो.
ते वरच हे आणि हे काकूंनी लिहिलंय ना?
नाही, मी काहीच नाही
हिने
सगळं आम्ही
केलं.
लिहिले.
लिहिलंय दोघांनी.
आई, आम्हाला वाटलं ते काकूंचं अक्षर आहे.
नाही, मी लिहिलंय ते.
नाही.
अरे वा.
जे खराब वाले आहेत ना ते तिने केलेत.
बस इथं.
असं ती नाही म्हणली जेवणार नाही लगेच.
नाही जेवणार मी.
अरे वा. ग्रामर शिकली नाही शाळा ना.
सॉरी, माझ्या लग्नात अश्विनीच्या माग माग केलं ग.
असं हा.
जावई म्हणून टाकलं होतं ना खाली.
दुसरी बायको आहे ना त्याची ती.
अश्विनीच्या माग मागे, अश्विनीच्या लग्नात माग माग केलं. अशी बोलली म्हणजे अश्विनीचं लग्न व्हायचं अजून, अशी का बोलायला लागली?
मला असं म्हणायचं होतं माझ्या लग्नात.
हा, बरोबर.
ओमनी ग, ओमन तू मस्करी चालली होती ना.
हा हा.
तिच्या मेकअपवरनं.
अंकीला अंकीला सोडून दिला रे तेव्हा.
हा
अंकीच्या मागे करायचा ना तो.
हा, नंतर मग हिच्या मागे आला.
आता कोमल दीदीच्या मागे लाग.
बदलती ना जरा थोडं.
ही कुर्ती काढून इथे टाकू ना.
हे पाच ताटं करायची होती ना शुक्र.
नाही, जेवायला असे आरामात बसते.
केळवणाचा
तिच्या तोंडावरून तर वाटते तिला लय भूक लागलेली.
ए मम्मी, मम्मी, जेवायचं कसं आहे ते सांग.
हा?
हा, बरोबर बरोबर.
चपाती तुझ्याकडे कर.
ए नाही, उलट असंच
अनु
चपाती तुझ्याकडे.
ठीक आहे. हा, असंच ठीक आहे.
तुला लग्न होऊन दीड वर्ष
हा, भाजी
भाजी
झालं ना.
तिच्याकडे, चपाती.
तिच्याकडे असते.
अनुभव.
ए, अनुभव.
व्हिडिओ घे गं, ही जागा बसायला.
आधी तिला बसवायचं ना, आधी तिला बसवायचं.
अगं नाही, ती
हे सुमित, ताट आपली बॅग तिकडे घे.
आठ ठेवते.
ठेव ये आमच्या व्हिडिओ मध्ये
खायच्या आधी तिचे एक दोन फोटो काढून मग तिला खायला लाव.
खाऊ नको ग. बरं, तो व्हिडिओ झाला का नाही?
बस.
हा.
काय चालू?
बघा ताटामध्ये
गोड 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 स्वीट. बासुंदी सोपं, तुम्ही त्याचं चमच्याने चाल ना, एकदम स्वीट.
हा, बासुंदी सोपं आहे.
बासुंदी चांगली दिसते, म्हणजे दिसायला फोटो मध्ये पण छान दिसते.
व्हिडिओ घेते मी.
मम्मी चालू.
दोन्ही खात होते.
आजचा वरण भात.
तुला घ्या, सगळ्याची टेस्ट घ्या.
वा अरे पापडी कोण खाऊ आता एकदम.
काय पाहिजे?
तिने पापडीच चालली होती ना.
कोमल, बस शेजारी.
नको. बस ना.
म्हणजे अर्ध केळवण झालं असं आपण म्हणून.
अगं अशी तसं नाही तसं नाही, सावली पडली ना लवकर केळवण होतं.
हा हा.
काय खरं नाही.
अगं उलट होतं, एखाद्या वेळेस तिच्या आधी पण लग्न करायला बसली. यांचं यांचं तिळा आधी ठरला, सगळ्यांची लग्न झाली.
नाही होऊ शकत आता.
हा.
ती आधी ठरला. कुणाच झाला ह्यांच्या आधी? ऋषिकेश.
सगळ्या मुलांची म्हणजे ज्यांचे नंतर तिळे झाले ना, पण त्यांचे सगळ्यांची लग्न हिच्या- यांच्या आधी झाले.
थोडं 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 पम्याचं.
चेहरा बघा ना तिचा किती सुकलाय.
आता आमच्या आमच्या चेहऱ्यात फरक पडत नाही तर ते कसं दाखवायचा?
नाही नाही, सीसीटीव्ही कॅमेरा लावा आता.
तेच ना, आमच्या चेहऱ्यात फरक पडत नाही, नाही तर असं.
पाहुणे आल्या वेगळी सिच्युएशन असते.
नाही नाही, चुकलं ते. मग उगीच मी तोंड बीट धुतलं माहिती का?
बिंजवडीला खात नव्हते ना,
हम्म.
बाहेर खात असतील पण घरी नव्हतं बनवत जास्त.
आता घरी बनवते.
आता ती पण खायला लागली,
अरे तू
ती पण खाते ना?
तिला लय
पीस पण
तू
आवडतात.
खातीये.
शाकाहारी झाली म्हणून, नाही तर आज मटणाचाच कार्यक्रम होता.
पीस.
पडतो माझं.
पण ती आजही शांत आहे. हा, शांत वाटते खूप.
ए इकडे उड्या मारून दाखव.
नाही, असं नाही, अजिबात नाही ऐकायचं.
त्या लग्नात पण नाही का सारखं सारखं बोलायला बघायची आणि ही नेमकी जायची काहीतरी.
भात देऊ? भात
अश्विनी बोलवले, अश्विनी बोलवले.
एंगेजमेंटच्या वेळेस.
तू आतमध्ये होती ना.
थोडा भात
तुम्ही तिकडे माझ्याकडे का नाही आले?
त्यावेळेस
मी खाते किती वेळ झाले?
काय एक तास गेला तरी लागेल ते.
घरी जायचं.
घरी जायचं का? जाता येईल, निवांत जाता येईल, एवढं काय काय.
सगळ्यांच्या कानातलं पण लगेच काढून टाकलंयस.
अरे थांबे.
जड होतं ते का?
मला मध्ये येऊ दे.
थांब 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 थांब, हे चांगलं नाहीये.
हे चांगलं.
तू लाडू आणाय पाहिजे होते येताना,
मी
कोणतं?
लग्नाचे लाडू आणाय पाहिजे होते.
हम्म.
लग्नाचे लाडू खायला ना घरी.
लाडू देतात ना आधी.
घेऊ आता.
नाही, दाखवते पोर्ट्रेट आहे की नाही.
कसं दाखवणार?
त्याच्यावर लिहिलंय ना.
हा.
आता परत काढ.
माझ्या याच्यावर बी लिहिलेलं आहे काय काय.
अरे यार.
हा, पिस्ताचे.
बस बस.
ते पाच वेळा करावं लागतं.
थोडं तांदूळ घेऊन जायचं.
मम्मीलाच तू सांगायला लागली.
त्याच्यातलं तर तुला जेवढं टाकायचं टाक, थोडं त्यात तांदूळ ठेवून थोडं काढ.
नाही, ते बासमती आहे ना.
हा बस बस बस.
तुम्ही येणार आहे ना हो लग्नाला?
गिफ्ट आणायचं होतं पण गिफ्ट राहिलं म्हटलं आता सध्या चालू मी करत नव्हते
चल बस ना थांब.
ते पण त्याच्यात टाका, त्यातच टाका.
घरात. हं? टाक तांदूळ टाकते, तांदूळ काढून ठेव.
नको का?
ताट दे. तू आधीच सुष्मिता डायरेक्ट.
व्हिडिओ घेते.
कशा कशी काढा ना तसं
हा काढून घ्या वास. हा बरोबर, भाषेच फरक नाही का?
काय आशीर्वाद देते?
सौक्षवंत हो, सौभाग्यवती हो.
नोकरीला मावशी बनव.
बाय, काळजी घ्या आता.
Bye bye.
काकू येते.
ये निवांत राहायला ये. हं?
ती आता विसरली ना.
मम्मीलाच घेऊन ये, मम्मीलाच घेऊन ये, म्हणजे तुला काळजी लागणार नाही.
एवढे ते एवढे जवळ होते, किती वेळा म्हणले. आणि माझ्या मागं दगदग किती असते, फोन कर, जॉब सगळं.
नाही नाही, तू रिलॅक्स होण्यासाठीच ये. सारखं धावपळ
आता पण मी
मला नका,
असते.
आले तर मम्मीला जॉबला जायचं, सोपल्याला रिक्षा करून जा.
मला नका.
खराडीला आली ना, मम्मीलाच रिलॅक्स व्हायला आणि म्हणजे मम्मीला बाहेर गेल्यासारखं वाटेल. Bye bye. दगदग करू नको जास्त.
तर दुपारचा कार्यक्रम खूप छान झाला, तुम्ही पाहिलाच असेल केळवणाचा. आणि मलाही खूप छान वाटलं, माझ्या मैत्रिणी आल्या आणि का खूप साऱ्या गप्पा मारल्या. असं प्रत्येक वेळेस मला व्हिडिओ रेकॉर्डिंग कराय करता येत नव्हतं, म्हणजे काय व्हायचं सारखं सारखं कधी कॅमेरा सुरू ठेवणार ना, त्याच्यामुळे मी जास्त काही कॅमेरा जसं जमेल तसं, म्हणजे लक्षात यायचं ना अरे आपण ब्लॉग घ्यायचं आहे ब्लॉग घ्यायचं आहे, तेव्हा मग आम्ही व्हिडिओ घ्यायचो. आणि अशा खूप छान छान मजा मस्करी व्हायची आणि ते नेमके व्हिडिओ तेव्हा चालू नसायचा. पण तरी पण ओव्हरऑल तुम्हाला तर व्हिडिओ आवडलाच असेल. आणि केळवण आवडलं, कसं केलं केळवण, छान आयडिया होती का, कशी एक्झिक्यूट केली मी, तर ते तो तुम्हाला ते आवडलं का कमेंट करून सांगा. आता रात्रीचे वाजले आहेत साडेसात, आम्ही खूप जास्त दमलो होतो. त्याच्यानंतर जेवण झालं आणि आम्ही डायरेक्ट ते चार तीन साडेतीनच्या आसपास सगळेजण गेले, मम्मी पण गेली चार वाजता. आणि त्याच्यानंतर आम्ही फुल झोप घेतली छानपैकी आणि आता खाली चाललो आहे फिरायला. जे आहो आमच्या आहोन ड्रेस काही चेंज केला नाही, म्हणतात मी खूप आज छान दिसतो, मी असंच राहणार.
असंच राहणार आहे मी.
<laughs> आणि इकडे तुम्ही पाहू शकता तिथं जे छोटे छोटे कॉट्स होते तिला ते खूप आवडले आणि मग ती म्हटली मी माझ्यासोबत घेऊन जाते आठवण म्हणून, तिने ते घेऊन गेले. आणि डेकोरेशन आम्ही अजून काढलं नाही, म्हणजे पा तेवढं काढलं एवढंच राहिले कारण ते काही पाच मिनटाचं काम आहे. बाकी तर काही घर बीर आवरून झालेलं आहे. मम्मीने खूप जास्त मदत केली, आहोंनी मदत केली, सानूने आज चक्क खूप जास्त हेल्प केली. सानीचं आज खूप छान कौतुक झालं <laughs> की सानूने एवढी हेल्प केली, तिने पटापटापटा सगळी कामं करत होती सानिका. खरंच खूप भारी वाटलं. आज फॅमिली अशी समोर सपोर्ट असला ना छान, सगळेजण एकत्र मिळून काम केलं ना की मग सगळ्या गोष्टी कशा छान होतात आणि पटकन होतात आणि त्यातनं आनंद पण भेटतो. तर चला मला शेजारच्यांना त्यांचं त्यांचं त्यां तर आता आम्ही आलेलो आहोत गार्डनला. मी मस्त आता थोडीफार वॉकिंग करणार आणि मग मी झोका खेळणार.
हम्म खा खा झोका खा.
वाजले तर आपण आलोय फार आठ वाजता आहे ना, साडेसात आठ वाजलेत फार, साडेसात वाजलेले आहेत, साडेसात आठ.
हम्म साडेसात.
तर आता इकडे भरपूर पोरं खेळत आहेत तसे. आम्ही मस्त आता झोका खेळत निवांत शांत बसून घेणार आहे. हे वॉकिंग करतील. <laughs> या पोरं तिकडे खेळत आहेत सगळे. आवाज किती?
लहान बाळ बघा हे.
प्रत्येक प्रत्येक गोष्टीत आनंद शोधला पाहिजे.
बघा या शोधतायत आता. दिसला कुठं?
माझा झोक्यात आनंद आहे. बघा, मा एक झोका खेळल्याने माझ्या चेहऱ्यावर स्माईल आले. स्नॅप काढा नाही बस. तर आत्ताच आम्ही फिरून आलो, मस्तपैकी दम लागलाय. तर आजचा ओव्हरऑल ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि अशाच नवनवीन ब्लॉगसाठी स्टे ट्यून, स्टे कनेक्टेड आणि कमेंट करायला विसरू नका. खूप सारं प्रेम द्या, शेअर करा जास्तीत जास्त. जितकं शेअर करताल तितकी सुष्मिता तुमची खूप लोकांपर्यंत पोहोचेल अशी माझी खूप इच्छा आहे. अजून सबस्क्रायबर्स वाढावं, कधी हंड्रेड के होतील असं माझी म्हणजे असं वाटतंय मला. तर नक्की शेअर करा तुमच्या नातेवाईकांना, तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि शेअर केल्यानंतर मला नक्की सांगा की ताई आम्ही तुझा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर चलो बाय बाय, तुमची काळजी घ्या.